पुणे जिल्ह्यातील शिरूर शहरात असणाऱ्या कृषी लोक विकास संशोधन संस्थेच्या जीवन विकास मंदिर शाळेत रविवार दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी पालक कार्यशाळा पार पडली. ही एक आगळी वेगळी पालक कार्यशाळा होती, कारण यात मुग्धा नलावडे व सचिन नलावडे यांनी पालकांशी संवाद साधत खेळ घेत व अनेक उपक्रमांनी शिक्षक आणि पालक म्हणून मुलं समजून घेताना व शिक्षण प्रक्रियेत पालकांची भूमिका या विषयावर कार्यशाळेतून पालकांची जनजागृती केली. या धावपळीच्या जगात कुणाला कुणासाठी वेळ नाही, त्यामुळे आपले मूल कसं वाढतंय याची कुणाला कल्पनाच नाही. त्याच्या काही इच्छा आहेत का, काही अपेक्षा आहेत का? मुलांच्या याच इच्छा व अपेक्षा समजून घेण्यासाठी शाळेने ही कार्यशाळा आयोजित केलेली होती. यावेळी संस्थेचे अध्यक्ष रवींद्र धनक, मुख्याध्यापक गंगाधर तोडमल, मुख्याध्यापक दिलीप शिंदे, मुख्याध्यापिका निशा कोल्हे, शाळेचा संपूर्ण स्टाफ तसेच शिक्षक पालक संघाचे वैशाली बोरा, शिवदास पाटील, मयूर सुपते आदी पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यशाळेचा पालकांना खरंच फायदा झाला का, तसेच या कार्यशाळेची नेमकी गरज काय असते याबाबत श्री व सौ नलावडे तसेच पालकांशी संवाद साधत त्यांच्याकडूनच याविषयी अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
सर, शिरूरमध्ये एक उपक्रमशील शाळा म्हणून तुम्ही नव्याने बरेचसे वर्षभरात उपक्रम राबवलेत. काय काय राबवले आणि आजच्या कार्यशाळेचं महत्त्व का होतं?
आमच्या जीवन विकास मंदिर शाळेमध्ये गेली वीस वर्षापासून आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवतो. वेगवेगळ्या शाळांना भेटी देऊन तिथले वेगवेगळे जे उपक्रम आहेत त्या शाळेत ती आमच्या शाळेमध्ये आम्ही ते उपक्रम सगळे आणले आणि या ठिकाणी पूर्वप्राथमिक विभाग असेल, प्राथमिक विभाग असेल, माध्यमिक विभाग असेल, या सर्व विभागामध्ये आम्ही अभ्यासाच्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून मुलांना शिकवतो. आणि साधारणपणे आजची कार्यशाळा जी आम्ही घेतली तर पालकांच्या हे लक्षात येत नाही की आपल्याकडे मूल जवळजवळ सतरा अठरा तास असतं आणि शाळेमध्ये चार पाच तास मुलं असतं. तर पालकांची पण काही भूमिका आहे की आपल्याकडे मुलं असताना नेमकं आपण त्या मुलांच्याबरोबर संवाद कसा करावा, त्याच्याबरोबर वागावं कसं. तर अशा अनेक गोष्टी पालकांच्या ज्या आहेत त्या पालकांना लक्षात येत नाही आणि त्यामुळं मग काय होतं की सगळं काही शाळेनेच करावं असं त्यांना वाटतं. तर त्यामुळं मग एक पालकांच्या मनातला हा जो गैरसमज आहे तो गैरसमज दूर व्हावा, नाहीसा व्हावा म्हणून पालकांना आम्ही एकत्र दरवर्षी वेगवेगळ्या कार्यशाळेच्या माध्यमातून आणत असतो. मागच्याही वर्षी कार्यशाळा घेतली, फक्त कोरोनाचा जो मधला काळ होता एक दोन वर्ष, त्यावेळेस आमची कार्यशाळा झाली नाही, पण परंतु गेली वीस वर्षापासून दरवर्षी कार्यशाळा होतातच आणि पालक त्याला सहभागी असतातच. आणि पालकांच्या पण खूप छान प्रतिक्रिया आहेत की या माध्यमातून त्यांना खूप शिकायला मिळतं.
अ, सर नमस्ते.
नमस्कार.
कसं वाटलं शाळेत आज?
खूप छान वाटलं.
काय धनक सरांची जी कल्पना आहे, हे सगळं काय कार्यशाळा काय होती? कार्यशाळा तुम्हाला काय आवडलं यातलं?
अ, आजची जी पा पालक कार्यशाळा जी होती ती अ, मुलांना नेमकं आपण कसं समजून घेतलं पाहिजे, नेमकं अ, मुलांच्या अ, शिक्षण प्रक्रियेमध्ये पालकांची भूमिका काय असायला पाहिजे, मुलांना अ, रागवायला पाहिजे की त्यांच्याशी गोड बोललं पाहिजे, नेमकं मुलांना आपण कसं समजून सांगितलं पाहिजे, याबद्दल आम्हाला या ठिकाणी माहिती मिळाली.
तुम्ही एक शिक्षक पण आहात, तर तुम्हाला मुलांना, तुमच्या विद्यार्थ्यांना कसं वागता याच्याबद्दल?
हो, बरोबर. अ, इथून पुढं मुलांशी आपण प्रेमाने वागलं पाहिजे. मुलांना त्या ठिकाणी रागवून मारून त्या ठिकाणी चालणार नाही. मुलांना जर प्रेमाने समजून सांगितलं तरच बा मुलं चांगल्या प्रकारे अ, शिक्षण घेतील किंवा चांगल्या प्रकारे त्यांना समजेल.
एकंदरीत मुग्धा मॅडम आणि सचिन सरांनी सांगितलं तर तुम्हाला ते पटलं, आवडलं ते.
हो, अगदीच.
सर, तुम्ही काय सांगाल?
अ, पालक कार्यशाळा ही आज खूप छान पद्धतीने आयोजित केली होती. पालक कार्यशाळेमध्ये पालक म्हणून मूल समजून घेताना या विषयाबद्दल आम्हाला खूप माहिती, मोलाची माहिती मिळाली. त्यामध्ये मुलांसंग आपण अ, खेळ खेळले पाहिजेत, त्यांचा अभ्यास करून घेताना आपणसुद्धा त्या अभ्यासामध्ये अ, म लक्ष घातलं पाहिजे किंवा आपण त्याच्यात आवड निर्माण केली पाहिजे. त्यामुळं मुलांनाही त्यात खूप आवड निर्माण होते. अशा गोष्टी खूप मौल्यवान गोष्टी समजल्या.
आपण काय सांगाल?
मला शाळेमध्ये आज खूप आनंद झाला. फर्स्ट टाईम मला असं एक दहा ते पंधरा वर्षापासून नाही का लहान मुलांना कसं वागवायचं, कसं काय करायचं, खूप अनुभव जास्त सचिन दादापासून मला मिळाला आज. आणि मॅडमनी खूप छान प्रोव्हाइड केलं त्यांना.
खुश आहात तुम्ही?
हो, खुश आहे.
सर, काय सांगाल आपण?
जीवन विकास मंदिर ही संस्था कायमच पालक, शिक्षक आणि मूल ह्याच्या त्रिकोणाबद्दल कायमच सजगतेत राहून वेगवेगळे प कार्यशाळेचे उपक्रम हाती घेत असते. त्यातलेच हा जे सचिन नलावडे जे त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन केलं की मुलांना प्रेरणा द्यायची, त्यांना फोर्स करायचा नाही आहे, त्यांच्या त्यांना समजून घ्यायचं आहे. हे म्हणजे पा जे त्यांच्याबरोबर जे डिलिंग करायचं आहे ते फार सहजतेने कसं होईल.
एकंदरीत या संस्थेत तुमचं चांगले नाव जोडलेले आहे, पण इथं फिजिकल स्ट्रक्चर जरी नसलं तरी तुम्हाला काय वाटतं या शाळेबद्दल मग?
नाही, उपक्रमशील शाळा आहे.
हां.
या मुलांचा जे सर्वांगीण विकास आहे तो इथं चांगल्या पद्धतीने होतो.
अ, सर, तुम्ही एक शिक्षक आहेत, तर तुम्हाला अनेक शाळा शहरामध्ये पाहायला मिळतात, पण ह्या शाळेमध्ये इथं फिजिकल स्ट्रक्चर नाही, पत्र्याच्या जर रूम असल्या किंवा साध्या साध्या असल्या, तुम्हाला काय वाटलं इथं?
अ, या शाळेमध्ये जरी भौतिक सुविधा नसल्या तरी बाबा मुलांना या शाळेमध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं जातं आणि मुलांना वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज या शाळेमध्ये करून घेतल्या जातात.
तर नाव सांगा मुलाचं, काय काय शिकला तुम्ही?
जयश्री विनोद भांबरे माझं नाव. माझ्या मुलाचं नाव दक्ष भांबरे, दुसरीला येतो. आणि कार्यशाळेत हे शिकायला मिळालं की मुलांना समजून घेणं. आपण आपल्या पद्धतीने आपल्या विषयीच आपण बोलत राहतो मुलांशी, पण मुलांच्या समस्या काय असतात ते मुग्धाताईंनी आणि सचन सचिन सरांनी खूप छान पद्धतीने आमच्यापर्यंत पोचवलं.
म्हणजे आत्तापर्यंत तुम्हाला असं माहीत नव्हतं का असा संवाद साधायचा मुलांबरोबर?
नव्हतं, खरंच तर खरंच नव्हतं माहिती की आपल्याला असं वाटतं की आपण त्यांच्यापेक्षा मोठे आहोत, त्यांना काही कळत नाही, आपण असं सांगितलं ना ते तसे वागतील, असं आम्हाला आतापर्यंत वाटत होतं.
हां, म्हणजे आपण सतत आतापर्यंत मुलांना दडपणा ठेवायचो.
आपल्या हां, आपल्याच पद्धतीने वागावं अशी एक अ, पालक म्हणून आपली अपेक्षा असते.
हो, आपल्या पद्धतीने. हां, तू असंच केलं पाहिजे, तू तसंच केलं पाहिजे असं.
मग आता नेमकं त्यांनी काय शिकवलं, कसं वागावं?
म्हणजे मुलांबरोबर आहे ना, एक मित्र म्हणून तर वागायचंच आहे आपल्याला, पण त्यांच्या मनामध्ये काय आहे हे आपल्याला जाणून घेता आलं पाहिजे. त्याच्यासाठी आपण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी ठेवू शकतो, त्यांच्याबरोबर खेळू शकतो, वेगवेगळे गेम्स जसं की वर्ड पझल वगैरे असं मॅडमनी भरपूर उदाहरणं दिली. आणि आपले म ह्याच्यावरती पण मोबाईलचा आपण मीडियाचा जो उपयोग करतो ते फक्त रील पाहणे किंवा अशा गोष्टींसाठी करतो. पण मॅडमनी सांगितलं की ह्याच्यामध्ये आपण पालक म्हणून कसं वागलं पाहिजे मुलांशी आणि काय गेम्स वगैरे घेतले पाहिजे, काय ॲक्टिव्हिटी केल्या पाहिजे, तेही आहेत सगळ्या यूट्यूबवरती आहेत, गुगलवरती आहेत, त्या आपण पाहून शिकल्या पाहिजे आणि मुलांबरोबर तसं केलंही पाहिजे. फक्त पाहण्यात काही मजा नाही, ते मुलांबरोबर आपण ॲप्लाय पण केलं पाहिजे. हे सगळं आम्हाला मॅडमकडून समजलं.
तुम्ही काय सांगाल?
कार्यशाळा खूपच छान झाली. मी तर म्हणेन अशी कार्यशाळा नेहमी नेहमी होत राहो.
हम्म.
त्यातून आपल्याला नाही
अशा शा अशा कार्यशाळा आत्तापर्यंत कुठं झाल्यात का?
नाही, ह्याच्या अगोदर तर कुठे नाही पाहिली, पहिल्यांदाच झाली.
आपल्या शाळेत अश हा नाही इथेच.
मी पहिलेच वर्ष माझ्या मुलांचं या शाळेमध्ये, पण खूप सॅटिस्फाय आहे मी त्यासाठी.
हो.
तुमचं पहिलंच वर्ष आहे?
हो, म्हणजे मुलगी तिसरीला आहे आणि मुलगा आता ज्युनियरला आहे.
कितवीला आहे मग? मग आता तिसरीला मुलगी ही तुमची का?
हो, ही माझी मुलगी.
बाळा, तुला काय शिकायला मिळालं आज?
आ?
काय शिकायला मिळालं?
आज अ, बाहेर होते मी.
मग गेम काय खेळली तू?
अ, तिथे ना एक रुमाल ठेवला होता आणि अ, तो रुमाल असा उचलून न्यायचा होता.
हं. म्हणजे फाईट करायची जिंकण्यासाठी का?
हा हा.
कशासाठी शिकवलं? जिंकण्यासाठी शिकवलं का सर?
तो जो गेम होता त्या गेममुळे ना म्हणजे आपल्याला कॉन्सन्ट्रेशन पण असलं पाहिजे का बाबा आपल्याला जिंकायचं पण आहे आणि ते समोरचा माणूस, त्याचं वय, त्याचं म्हणजे कशी ते आहे तब्येत वगैरे, त्याच्यानुसार आपण ते निर्णय घेता आला पाहिजे ना आपल्याला योग्य, की आपण रुमाल उचलायचा की जो माणूस पकडतोय त्याला पकडायचा अगोदर, हे आपल्याला निर्णय घेता आला पाहिजे, आपली निर्णय क्षमता चांगली होईल, त्याच्यासाठी सरांनी हा गेम ठेवला होता.
बरं, मग हे झालं मुलांचं खेळण्यापुरतं, पण नेमकं आता मुलांच्या बाबत काय या गेमचा फायदा होणार?
मुलांची निर्णय क्षमता वाढते, एकाग्रता वाढते.
त्यांची पण निर्णय क्षमता वाढेल.
त्याच्यात ते दोघं जण असतात ते भाग घेणारे, त्याच्यात एकाग्रता वाढल्यामुळे तो उचलता कमी उचलतो, एकाग्रता कळते त्याच्यात.
आणखीन कोणत्या गेम घेतला, काय आवडलं तुम्हाला?
सरांनी गणिताचा एक गेम घेतला खरं तर. अ, आपल्याला जी सवय आहे बेरीज करायची, पण सतत आपल्याला बेरजेची उदाहरणं दिलेली असतात आणि त्याचं उत्तर काढायचं असतं. पण आम्हाला सरांनी असं सांगितलं की उत्तर अ- अगोदरच सांगितलं आणि त्याच्यावरनं उदाहरणं तयार करायची होती. म्हणजे जो क्रिएटिव्ह माइंड आहे ना, तर तो तयार होतो. अ, विचार करण्याची प्रक्रिया चांगली होते, वाढते.
सरांनी एक आणखीन एक गेम होता की त्याच्यामध्ये चित्र काढायचं होतं, एक आपला आनंदी क्षण आणि एक दुःखी क्षण. मग आपण लिहिताना आपण निबंध दोन दोन पानाचा लिहू शकतो की मी कशा कशामुळे आनंदी होते किंवा कुठल्या कुठल्या प्रसंगात आनंदी होते आणि दुःख कधी झालं होतं, कशामुळे झालं होतं. पण चित्रातून प्रत्येक एक्सप्रेस नाही होऊ शकत आणि चित्रातून आपण ओळखूही शकत नाही. तो गेम होता, त्याच्यातून आपल्याला काय समजलं हेही आपल्याला शिकायला भेटलं त्या गेममुळे.
एकंदर तुम्ही सगळ्यांना खुश आहेत का कार्यशाळेबद्दल?
हो, खूपच.
मुलांशी कसं वागायचं, त्यांच्या संग कसा संवाद साधायचं. आता हे जीव आ- जीवनामध्ये बा ह्याचं वाटचाल चालू आहे, ह्याच्यामध्ये आता कॉम्पिटिशनला बरंच काय काय आलं, मग त्यामध्ये मुलांसंग कसं वागायचं, त्यांच्याकडं त्यांच्याशी कसा संवाद साधायचा ते शिकलं शिकता आलं. आणि त्यांनी ताईंनी नलवडे ताई नलवडे सर त्यांनी खूप छान मार्गदर्शन केलं. मुलांसंग पुढं पुढील आयुष्यामध्ये त्यांच्या कसे बदल घडवतील आणि आपल्यामध्ये कसे घडतील ते आता पाहून मग मुलांकडे लक्ष देण्यास सुरुवात करू.
तर या ठिकाणी दिवसभर काय काय शिकायला भेटलं, काय काय गेम झाल्यात, काय काय होतं,
काय प्रत्येक पालकांमध्ये ॲक्टिव्हिटी ॲक्टिव्हिटी पाहिजे. नंतर लास्टला खेळ घेतला, त्याच्यामध्ये म्हणजे आपण कोणाची निवड केली पाहिजे आणि कोणाची नाही हे आपण ठरवलं पाहिजे.
कोणाची निवड केली पाहिजे, म्हणजे कसं नेमकं?
म्हणजे म्हणजे आपण आहे ना खेळ घेतला ना, तर त्याच्यामध्ये जो एक खेळाडू पुढं बोलावला होता ना, त्याला त्याला सिलेक्ट करायला सांगितलं होतं, समोरच्या खेळाडूला सिलेक्ट करायला.
करण्याची क्षमता त्याच्यातनं चेक केली जाते की आपण समोरच्या बाबतीत काय विचार करतो, की हा स्ट्रॉंग आहे किंवा हा वीक आहे, हा आपल्याला आपण जिंकू शकतो ह्याच्यासमोर, किंवा हा स्ट्रॉंग चांगला खेळतो त्यामुळे आपण हरू शकतो म्हणून आपण दुसऱ्याची निवड केली किंवा काय असं ते.
मग याचा संदर्भ मुलांशी कसा लावायचा, हे सगळं शिकवलं, काय शिकलं तुम्ही?
आता आपण मुलांना त्यांनी जे शिकवलं ना, तर आपण आपल्या मुलांना कसं हाताळायचं, आता तो बाहेरून आला तर आपण त्याच्यावर लक्ष द्यायचं, तो आपल्याशी कसा बोलतो ते पहिलं आपण ऐकून घेतलं पाहिजे त्याचं. आणि तो आपल्याला एखादं चित्र काढून दाखवत असेल तर आपण थोडं लक्ष देऊन बघायचं. असं नाही म्हणायचं हा हा तू छान काढले. आपण ते चित्र पहिले स्वतः बघितलं पाहिजे, त्याच्यात काय चुकलंय, तो त्याच्यात कलर कसे भरलेत हे पहिले आपण समजून घेऊन मग त्याला निरीक्षण हे पहिले आपल्याला कळायला पाहिजे, मग आपण त्याला समजवलं पाहिजे.
म्हणजे सायकोलॉजी सगळी समजली तुम्हाला काय?
हो.
मुला मुलांमध्ये तुलना नाही केली पाहिजे, त्यांच्यामध्ये काय कमी आहे ते जाणून घेऊन त्यानुसार त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये सुद्धा बदल केले पाहिजे.
पौर्णिमा नितीन बांदल आणि माझ्या मुलाचं नाव प्रज्ञेश नितीन बांदल. मुलगा माझा इयत्ता चौथीमध्ये शिकतोय आणि आज जी कार्यशाळा झाली मुग्धाताई आणि सचिन सरांची, तर मला या कार्यशाळेमध्ये या गोष्टी शिकायला भेटल्या की आपण मुलांसोबत संवाद साधतच नाही खरं तर. प्रत्येक वेळी आपण आपलंच म्हणणं सतत त्यांच्यावरती म्हणजे हॅमरिंग करत असतो, सतत आपण आपलेच मतं त्यांच्यावरती लादत असतो. त्यांचंही ऐकून घेतलं पाहिजे आणि पुढची पिढी जर चांगली घडवायचीच असेल, आपल्याला आपल्याला असं वाटतं की आपली मुलं आपलं ऐकत नाहीत, तर ती ऐकण्यासाठी आपण काय करायला पाहिजे हे मी या कार्यशाळेमध्ये शिकले.
नमस्कार, मी सचिन नलावडे, प्रक्रिया पुणे येथून आलेलो आहे. आम्ही आज इथं कार्यशाळा घेतली पालकांची. सहा तासाची कार्यशाळा होती आणि खूपच सुंदर सहभाग होता सर्व पालकांचा, शिक्षकांचा, इथल्या सर्व कर्मचाऱ्यांचा, मुख्याध्यापकांचा. आणि सगळ्यांना त्यामुळे काय झालं की एक संवाद खूप चांगला झाला. त्याच्यामध्ये आम्ही अ, शिक्षण म्हणजे काय, शिक्षणाची गरज काय आहे, आता अ, नवीन शैक्षणिक धोरण काय येत आहे, मग आपली भूमिका कशी असावी पालक म्हणून, आपल्या मुलांकडं बघायचा संवाद साधण्याचा दृष्टिकोन कसा असावा, ह्या सर्व विविध पैलूंवर आम्ही चर्चा केली, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज केल्या आणि त्याच्यामधून आम्हालाही खूप शिकायला मिळालं, पालकांनाही खूप अ, प्रश्नांची उत्तरं मिळाली आणि एकंदरीतच एक खूप छान दिवस आमचा गेला, ज्याच्यामध्ये शिक्षण हा खूप महत्त्वाचा विषय सर्वांसाठी होता, मुलांचं शिक्षण. त्याच्यामध्ये आम्ही एकमेकांसोबत संवाद साधला.
खरं तर तुम्ही शिरूरमध्ये दुसऱ्यांदा आला, ते पहिल्यांदा नगरपालिकेने मोठा कार्यक्रम आयोजित केला होता, त्या ठिकाणी तुम्ही अतिशय चांगली कार्यशाळा घेतली.
हो, हो. हो, हो, हो. हो.
मॅडम, काय सांगाल आपण आज खूप खुश झालेत सगळे लोक, काय काय घेतलं आपण आज आणि काय सांगाल?
नमस्कार, अ, मी मुग्धा नलावडे. अ, सर्वप्रथम मी जीवन विकास मंदिर या अ, शाळेची खूप आभारी आहे की इत शिरूरसारख्या ठिकाणी इतक्या सुंदर पद्धतीची कार्यशाळा पालकांसाठी, शिक्षकांसाठी ठेवली. अ, विषयही खूप छान अ, निवडले होते कार्यशाळेचे. म्हणजे ती कार्यशाळा घेताना आम्हालाही अभ्यास करायला मिळाला, आम्हालाही खूप शिकायला मिळालं आणि पालकांमध्ये तो अवेअरनेस आला आहे किंवा मुलांशी कसं वागायचं, कसं बोलायचं, कसा संवाद साधायचा, भावनिक नातं निर्माण करण्यासाठी काय काय अ, युक्त्या वापरायच्या, कसे टेक्निक्स वापरायचे आणि पालकांचा शिक्षणामध्ये सहभाग कसा वाढवायचा, मुलांच्या शिक्षणातला आम्ही कसा सहभाग घ्यायचा, याविषयीचं अ, खूपच सुंदर अ, काम या ठिकाणी आज आम्हाला करायला मिळालं. आणि खूप पालक अ, अ, घेणारे होते, ज्याला आपण रिसेप्टिव्ह म्हणतो, असे हे सगळे पालक होते.
हं.
त्याचा खूप आनंद झाला. त्याच्यासाठी मला असं वाटतं ह्या सगळ्या मुख्याध्यापक अ, मंडळींचे मी आभार मानते की ते खूप वेगवेगळे उपक्रम इथे घेतात. अ, धनक सरांचे खूप आभार मानते की इतका अ, छान पालकवर्ग आम्हाला शहरात सुद्धा लाभत नाही, असा पालकवर्ग इथे होता.
हं, हं.
तो पूर्ण वेळ सहा तास बसून होता आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सहभागी झाला होता. कुणी असं म्हणलं नाही नको आम्हाला नाही करायचं आहे किंवा कसं करूयात, अ, मागे राहणं. सगळ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने सहभाग घेतला, ॲक्टिव्हिटी पण केल्या आणि त्या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून आम्ही काय शिकलो ह्याचं शेअरिंग पण पालकांनी खूप छान केलं. अ, पालकांप्रमाणेच आम्हाला या कार्यशाळेत खूप शिकायला मिळालं. त्याबद्दल अ, जीवन विकास मंदिराचे खूप खूप आभार. Thank you.